वळवळ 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 चालली बैलगाडी मालकाची सुट्टी मेकरची. करा गाडी उभी करा. सुटला एकटी सुटला, एक चुप्पर डुप्पर भाच्या झेंडेवाल्याकडे गेला. इकडे आड्याला चौघात लढत चालू आहे. एक नंबरवरती कळसकर आहेत, दोन नंबरवरती रायगडकर आहेत, तीन नंबरवरती माळशिरसकर आहेत आणि चार नंबरवरती सोनगावकरांची गाडी पळते. इकडे आड्याला सुंदर अशी गाडी पळते. पड्याल सोनगावकर, आड्याल माळशिरसकर. गाडी क्रमांक एकतीसचा निकाल आहे. तास क्रमांक तीन वर धावलेली गाडी अक्षदा मंगल कार्यालय तुकारामभाऊ देशमुख माळशिरस या गाडीचा एक नंबर आला विजय बैलगाडी मालकाचं, त्यावर ते बसलेल्या अट्टील ड्रायव्हरचं हार्दिक अभिनंदन.
या ठिकाणी नंद्या फॅन्स क्लब बरड यांच्याकडून समालोचनकर्त्यांना दोनशे मनपूर्वक धन्यवाद. अय मैदानात नाही येणार, आड्याला नाही या पैलवान. हा गड क्रमांक बत्तीस लावून घ्या. एक वरती कुमार शिव सचिन शेठ मोडक वडकी पुणे, दोन वरती प्रेम भैया सुके दहीगाव यांचा माऊली आणि ओमकार.